हॅलो एव्हरीवन, मी श्वेता, स्वागत आहे तुमचं Special Swad Marathi या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत पुण्यातील फेमस लक्ष्मी नारायण चिवडा. अजिबात तेलकट होत नाही, पोहे आपल्याला तळायची आवश्यकता नाही आणि चिवड्याचा मसालासुद्धा आपण या व्हिडिओमध्येच बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. मसाल्यांसाठी आपण साहित्य काढून घेतलेले आहे, किती प्रमाण आहे ते सुद्धा आपण बघूया. तिखट घेतलेला आहे 3 चमचे, 1 चमचा हळद, अर्धा चमचा ओवा, 2 चमचे जिरे, 2 चमचे बडीशेप, 3 चमचे मीठ, 1 चमचा काळं मीठ, चिमूटभर हिंग, 5 ते 6 काळी मिरी आणि 3 चमचे धने. धने पावडरसुद्धा तुम्ही घेऊ शकता. हे सगळे मसाले आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहे. मसाल्यांची प्रमाण, साहित्य मी सगळं डिस्क्रिप्शनमध्ये एक्सप्लेन करणार आहे, तुम्ही तिथे सुद्धा बघू शकता. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळे मसाले काढून मी फिरवून घेतेय. बारीक मसाला आपल्याला तयार करायचा आहे. बघा अशा पद्धतीने हा मसाला आपला तयार झालेला आहे. संपूर्ण मसाला आपल्याला लागणार आहे चिवड्यासाठी. त्यानंतर कढईमध्ये तेल घेऊन यामध्ये आपण सगळे जे साहित्य आहे ते तळून घेऊया. घेतलेला आहे 1 वाटी शेंगदाणे. साल तडकेपर्यंत कलर थोडा चेंज होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. बघा साल तडकलेले आहेत, कलर सुद्धा चेंज झालेला आहे. भाजके पोहे यावर आपण हे काढून घेऊया. मी कुठले पोहे घेतलेले आहे, कसे आहे, किती किलो प्रमाण आहे हे सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार आहे. अर्धी वाटी डाळवं घेतलेलं आहे, जे आपण चिवड्यामध्ये टाकतो ते डाळवं आहे. हे सुद्धा आपल्याला तळून घ्यायचं आहे. अगदी 1 मिनिट लागतं हे तळायला, कारण ऑलरेडी ते भाजलेलं असतं. खूप जास्ती प्रमाणात तळायचं नाही, नाहीतर ते कडक होतील. त्यानंतर 1 वाटी सुके खोबऱ्याचे काप घेतलेले आहे. हे सुद्धा आपल्याला कुरकुरीत असं तळून घ्यायचं आहे, सोनेरी रंग येईपर्यंत. पूर्णपणे सोनेरी रंग आणि छान कुरकुरीत असं आपलं खोबऱ्याचे काप तळून झालेले आहे. हे सुद्धा आपण पोह्यांवर घालून घेऊया. त्यानंतर मी घेतलेले आहे काजू आणि बदाम. 6 ते 7 काजूचे तुकडे मधनं 2 भाग केलेले आहे आणि 5 ते 6 बदामसुद्धा मधनं काप केलेले आहेत. तर हे सुद्धा आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. त्यानंतर मनुके घेतलेले आहे अर्धी वाटी, हे सुद्धा आपण छान तळून घेऊया. मनुके फुगतील आणि वर यायला लागेल तर आपले मनुके तयार झालेले आहे. लगेच आपण काढून घेऊया.
गॅस बंद करूया आणि त्यानंतर कढीपत्ता आपण तळून घेऊया. कढीपत्ता पूर्णपणे एक वाटी किंवा भरपूर प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. गॅस बंद मी यासाठी केलं आहे कारण कढीपत्ता जो आहे तो अंगावर उडतो आणि तेल आपलं कडकडीत गरम आहे, त्यामुळे मी गॅस बंद केलेला. कढीपत्ता तळून झाल्यानंतर एका फ्राय पॅनमध्ये किंवा वेगळ्या कढईमध्ये आपण 1 ते 1.5 वाटी तेल घेऊया. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर यामध्ये जो मसाला आपण मिक्सरमध्ये बारीक केलेला आहे तो संपूर्ण मसाला घालून घेऊया. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि त्यानंतरच हा मसाला घालायचा, म्हणजे मसाला आपला करपणार नाही, त्याला उग्र वास येणार नाही आणि कलरसुद्धा काळपट येणार नाही. यामध्ये 3 चमचे तीळ घातलेले आहे, ते सुद्धा आपण छान असं परतून घेऊया. मसाला आपला तयार झालेला आहे. तर मी घेतलेले आहे भाजके पोहे, हे कुठल्याही ग्रॉसरी शॉपमध्ये तुम्हाला मिळून जातील. तर बघा अशा पद्धतीचे पोहे आणि छान असे कुरकुरीत आहे. जर थोडेसे हे असेल, सॉफ्ट असेल तर तुम्ही उन्हामध्ये वाळवून घेऊ शकता किंवा गॅसवर गरमसुद्धा करू शकता. कढईमध्ये थोडं भाजून घ्यायचे. तर मी उन्हामध्ये वाळवल्यामुळे ते छान कुरकुरीत आहे. तर सगळे जे साहित्य मिक्स करून घेऊया. त्यानंतर यावर आपण हा मसाला घालून घेऊया. संपूर्ण मसाला आपल्याला यावर घालून घ्यायचा आहे. फ्राय पॅनला सुद्धा थोडा मसाला आहे, तर आपण हेच पोहे जे आहे ते घालून व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया, म्हणजे आपला कुठल्याही स्वरूपात मसाला वाया जाणार नाही. बघा अशा पद्धतीने. तुम्हाला चिवड्यामध्ये आंबट आवडत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं आमचूर पावडर किंवा सायट्रिक ॲसिड टाकलं तरीही चालेल, अर्धा चमचा तुम्ही घालू शकता. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया, म्हणजे मसाला जो संपूर्ण पोह्यांना लागायला हवा. मसाला आपला गरम आहे त्यामुळे मी चमच्यानी जे आहे ते मिक्स करत आहे. थंड झाल्यानंतर आपण हाताने सुद्धा हा व्यवस्थित असा मिक्स करून घेऊ शकतो. तर बघा थंड झालेला आहे, म्हणजे आपण हात लावू शकतो, या पद्धतीने ते कोमट आलेलं आहे. तर व्यवस्थित असा हाताने आपण हा मसाला मिक्स करून घेऊया.
तर बघा, संपूर्ण जो चिवडा आहे म्हणजे मसाला आहे चिवड्याला लागलेला आहे, पोह्यांना लागलेला आहे, छान असा कलर आलेला आहे. यावर आता आपण थोडंसं गोडसरपणासाठी पिठी साखर घालून घेऊया. मिक्सरला बारीक फिरवून घेतलेली आहे. 2 मोठे चमचे साखर घातलेली आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. सगळ्यात शेवटी आपण यामध्ये कढीपत्ता घालणार आहोत. कढीपत्ता शेवटी घालण्याचं कारण मसाला जो आहे सगळं पानांना चिटकून बसला असता आणि आपला चिवडा टेस्टी झाला नसता, त्यासाठी कढीपत्त्याची पानं मी सगळ्यात शेवटी घातलेली आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आपला लक्ष्मीनारायण चिवडा तयार झालेला आहे. हवाबंद डब्यामध्ये ठेवून तुम्ही महिनाभर हा चिवडा खाऊ शकता. या दिवाळीला तुम्ही हा लक्ष्मीनारायण चिवडा नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक, शेअर, कॉमेंट करायला विसरू नका. 1 किलोच्या प्रमाणात हा चिवडा आपण तयार केलेला आहे. सगळे साहित्य मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी मेन्शन करणार आहे, तुम्ही नक्कीच तिथे बघू शकता. पुन्हा भेटूया नवीन छानशा अशा दिवाळी फराळ रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.